नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं महात्मा फुले जयंती उत्साहात साजरी, माळी समाजाकडून अभिवादन, नामदेव बेळ्ळी सरांचं मार्गदर्शन. समाज सुधारक, शिक्षणप्रेमी आणि शेतकऱ्यांचे कैवारी असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती जत इथं माळी समाजाच्या वतीनं साजरी करण्यात आली. याप्रसंगी समाज बांधवांनी एकत्रित येत त्यांच्या कार्याला अभिवादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय नामदेव बेळ्ळी सर होते. त्यांनी महात्मा फुले यांच्या जीवन कार्यावर सखोल प्रकाश टाकला. महात्मा फुले यांनी शिक्षण, सामाजिक समता आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्यामुळेच आज आपल्या प्रगतीची वाट सापडली आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलंय. या कार्यक्रमात समाजातील विविध घटकातील प्रतिनिधींनी सहभाग घेतला. महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना कृतज्ञतेनं वंदन करण्यात आलं. कार्यक्रमात त्यांच्या विचारांचा प्रसार करण्याचा संकल्पही करण्यात आला. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये तालुका अध्यक्ष म्हणून नामदेव बेळ्ळे यांची एकमताने निवड करण्यात आली. यामध्ये उपाध्यक्ष म्हणून सुधीर माळी, सचिव अशोक माळी, कार्याध्यक्ष सौरभ खोबरे, तर जत शहरातील विविध विभाग प्रमुखांची निवड करण्यात आली. यामध्ये मानेवस्ती संजय माळी, नारुमळा अंबादास माळी, छत्रीबाग प्रमुख गंगाधर माळी, मधला मळा किशोर माळी, कडीमळा मनोज माळी, तेग्गी माळी, दत्तम्मा माळी, जत शहर म्हणून दत्ता माळी यांच्यासह आदींची निवड करण्यात आली. याबरोबरच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील माळी समाजातर्फे त्यांच्या कार्यास अभिवादन करण्यासाठी एकत्रित येत सदिच्छा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम उत्साहात आणि सामाजिक एकात्मतेनं पार पडला. कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते तुकाराम माळी यांनी महात्मा फुले यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रातील योगदानावर प्रकाश टाकला. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, अस्पृश्यता, शिक्षणाविषयी असलेली उदासीनता या विरोधात लढा दिला हे उपस्थितांना स्मरण करून दिले. यावेळी माळी समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या कार्यक्रमात महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. सभागृहात त्यांची शिकवण पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी समाजातील ऐक्य अधिक दृढ झाल्याचं सर्वांनी अनुभवले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व समारोप सहदेव माळी यांनी आभार मानले. सुस्थितीत राजेंद्र पार पडले. या कार्यक्रमास डॉक्टर शिवानंद माळी, राजेंद्र माळी, सुखदेव माळी, रमेश माळी, गुरुशांत माळी, भैरू माळी, रमेश माळी, सदाशिव माळी, दीपक माळी, सुमित माळी, प्रतीक माळी, देवराज माळी, प्रमोद माळी, किशोर माळी, मनोज माळी यांच्या सहित मोठ्या संख्येनं माळी बंधू उपस्थित होते.
पंधरा एप्रिल या ठिकाणी महात्मा फुले यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त माळी समाजातील सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ, माननीय, सन्माननीय तसेच पत्रकार बंधू, आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी अध्यक्ष, माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारिणीचे प्रत्येक या संघटनेशी निगडीत असलेल्या प्रत्येक उपस्थित असलेल्या आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि मला बोलायला आपण संधी दिली त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो. तसं महात्मा फुले यांचं गाव कटगुण, कटगुण हे सातारा जिल्ह्यातलं गोरे कुटुंब. गोरे कुटुंब राहत होतं. ते थोडी छोटी मोठी कामं करायचे. सरकारी दप्तर असायचं, ते दप्तर ओझं व्हायचं, तिकडून इकडे द्यायचं, सरकारी थोडी कामं करायचे याच्यात होतं. परंतु काही त्यांच्यावर अशी वेळ आली की त्या ठिकाणी त्यांना राहणं अवघड झालं परिस्थितीशी, त्यामुळं ते तिथून सोडून पुण्याला गेले. पुण्याला गेले असताना महात्मा फुलेंनी त्या ठिकाणी काम काय करायचं, तर त्यांनी फुलाचा व्यवसाय सुरू केला. शेटबा शेटेबा हे ते महात्मा फुलेंच्या आजोबांचं नाव. त्यांनी तो फुलांचा व्यवसाय सुरू करत करत गोविंदराव आणि त्यांचे भाऊ या दोघांनी फुलांच्या व्यवसायामध्ये अगदी जम बसवला. मग त्यांचे गोरे आडनावावरून फुले आडनाव हे पडले, कारण आकर्षक सजावट करायची. वेगवेगळ्या ठिकाणी सरकारी ऑफिस असतील, बऱ्याच ठिकाणी सरकारी कार्यक्रम असतील किंवा इतर चांगले कार्यक्रम असतील, या ठिकाणी ते फुलांचे सजावट करायचे. त्यामुळे त्यांचं नाव गोरेवरून फुले झालं. फुलांचा व्यवसाय जम बसवल्यामुळे त्यांना सरकारी जमीन देखील मिळाली होती गोविंदरावांना, परंतु त्यांच्या भावाने फसवून त्यांच्या नावावर करून घेतली आणि गोविंदराव हाय असेच मोकळे राहिले. आणि परंतु त्यांनी आपला फुलांचा व्यवसाय तसाच जोमाने पुढे ठेवला आणि अनेक ज्येष्ठ चांगल्या घराण्याशी त्यांच्या ओळखी झाल्या. ओळखीतून फुलांचा व्यवसाय भरभराटीला आला आणि त्यांनी पुण्यामध्ये आपलं कार्य, आपलं स्थान अगदी बस्तान चांगल्या प्रकारे बसवलं. अगदी लहान वयातच महात्मा फुले यांच्या मातोश्रीचं निधन झालं आणि मातोश्रीचं निधन झाल्यानंतर गोविंद रामांनी आपले दुसरं लग्न करण्याचा जराही मनात विचार आणला नाही. त्यांनी महात्मा फुलेंचं सांभाळ करण्यासाठी एक दाई नेमली आणि त्या दाईने महात्मा फुले यांचा सांभाळ केला. जशी आई मुलाला सांभाळते तशी त्या दाईनं महात्मा फुलेंना सांभाळले. आईची उणीव कुठेही कमी पडू दिली नाही आणि या महात्मा फुलेंची चांगल्या प्रकारे जोपासना केली. पुढे शाळेत जायचं वय झालं, इतरांची मुलं शाळेत जात होती. महात्मा फुलेंनाही वाटलं की आपण शाळेत जावं, पण शाळेत ही उतरंड होती. समाज व्यवस्थेच्या उतरंडेमध्ये जी वरची उतरंड होती फक्त त्यांना अधिकार होते, खालच्या उतरंडीने फक्त काम करायचं होतं, ओझं व्हायचं होतं वरच्या उतरंडीचं.
या वरच्या उतरंडीमध्ये काम करत असताना खालच्या उतरंडीत ओझं वाहत असताना आपणच का ओझं व्हायचं, आपण पण शिकलं पाहिजे, आपण पण वरच्या उतरंडीत गेलं पाहिजे, हा त्यांच्या मनात विचार यायचा. हे करत असताना ते एका एका मित्राच्या वरातीच्या कार्यक्रमामध्ये पुण्यामध्ये गेले असताना त्याचा त्यांना असा अनुभव आला, आपण सगळे माणसं आहोत तर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सगळ्यांना या निसर्गाने जन्म घालताना सगळे समान जन्माला घातलेले आहेत, परंतु त्या वरातीमध्ये गेल्यानंतर जो ब्राह्मण समाजात होता तो श्रेष्ठ होता. चार वर्णामधला वर्ण पहिला होता. त्या वर्णात त्यांना वाटलं की हा जो शूद्र माणूस, त्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना ओळखलं, हा शूद्र शूद्राचा माणूस या ठिकाणी आपल्यासोबत काय करत आहे. त्यातील एक माणूस त्यांना ओरडला, तू इथे शूद्र असून तू इथे काय करत आहे. याच्यावर महात्मा फुलेंनी बरंच मनाला लावून घेतलं, वाईट वाटलं. सगळी माणसं एकसारखी असताना अशी दुजाभावाची वागणूक का दिली जाते, यावर त्यांनी तिथून त्या कार्यक्रमातून माघारी आले. त्याच्यानंतर त्यांच्या मनात आलं की हा शोषित वर्ग आहे, या शोषित वर्गासाठी आपण काम करायचं, दीन दलितासाठी काम करायचं, खालच्या वर्गासाठी काम करायचं. त्यावर त्यांनी मनापासून ठरवलं आणि त्यांनी शिक्षण मराठी शाळेत तर देतच नव्हते, इंग्रजी इंग्रजांनी मशिनरी सुरू केल्या होत्या, त्या मशिनरीमधून त्यांनी शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षणातून पुढे त्यांनी स्वतः शिकले. त्यांना शाळाही सोडावी लागली, कारण वडिलांना शिकू देत नव्हते. हे इतर लोक जी होती ती म्हणायची तुमच्या समाजामध्ये हे शिक्षण म्हणजे हे एक चांगलं काम नाही, किंवा तुमच्या समाजात शिक्षण घेणे हे नाही आहे, तुमचा जो व्यवसाय आहे तोच मुलाला द्या. पहिलं असंच होतं, जो बाप व्यवसाय करतोय तोच मुलांना करायचा, दुसरा व्यवसाय करण्याचा हक्क अधिकार या ठिकाणी नव्हता. बाप शेती करत असेल तर मुलांना शेती.
एप्रिल अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी महात्मा फुलेंचा पुण्यात जन्म झाला. आता बरंचसं बेर्डे सरनी सांगितलेलं आहे. तर आपण फार भाग्यवान आहे. बुद्ध, बसवण्णा, फुले, शाहू, आंबेडकर, शाहू आणि आंबेडकर दोघं सोडा, हे तिन्ही माणसं आपल्या समाजाचे. बुद्ध आपला शाक्य माळी होते. त्यानंतर बसवण्णाने आपणाला अतिशय एक चांगला धर्म दिलेला आहे आणि महात्मा फुले अतिशय चांगलं त्यांनी समाजासाठी कार्य केलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्याच तोडीची पुढची कार्य शाहू महाराज आणि आंबेडकरांनी केलेले आहे. तर यांना हे असं का करावं लागलं? त्यांनी सांगितले वरातीमधून ढकलून दिले.
ढकलून दिल्यावर आपण काय काय हाय ते उच्च आहे चालतंय ते ह्यांना स्वाभिमानी होते, ते तसं केले नाही. हे का झालं असं म्हणून सगळा विचार करून पुढं त्यांनी विचार केला तर ह्याच्यामध्ये हा वैदिक धर्म आहे, या वैदिक धर्मामुळं झालेला आहे. आणि त्यानंतर बसवण्णा हे काय ब्राह्मण होते, त्यांना काही गरज नव्हती या दुसऱ्या लोकांच्या साठी काम करण्याची, परंतु हे काय आहे त्यांनी सुद्धा बघितलं, त्याला वैदिक धर्म हा कारणीभूत आहे म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचा आपणाला त्यांनी धर्म दिलेला आहे. आणि आज मी तुमचं कौतुक आणि अभिनंदन करतो, ज्या ह्या फुले जयंती दिवशी कुठं वाजवणं, नाचणं, जेवण करणं ह्यापेक्षा समाजासाठी भावी काळासाठी ही जी काय कार्यकारिणी केलेली आहे आणि त्यातल्या अतिशय समाजाचं चांगलं कार्य करणारे बेळणे सरांना आपण अध्यक्ष केलेला. आणि अशा प्रकारे नुसतंच आज जाहीर केलं तर नाही आहे, तिथं कुठेही थोडंसं आपला समाज अजून तसा पाठीमाग आहे. काय विचार करतो, इथला एवढाच विचार करतो, पाठीमागं.